नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन शेतकऱ्याची आत्महत्या. मंठा तालुक्यातील तळणी येथून जवळच असलेल्या देवठाणा येथील एका शेतकऱ्याने सोमवारी सकाळी शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघड झाली आहे. सदरील मयताचे नाव राम त्र्यंबक देशमुख, वय 35, राहणार देवठाणा, उसवत, तालुका मंठा, जिल्हा जालना असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. राम देशमुख यांच्याकडे केवळ 1 एकर कोरडवाहू जमीन आहे. आर्थिक विवंचनेतून जीवन संपवल्याचे सांगण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, 2 भाऊ, एक मुलगा व 2 मुली असा परिवार आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.